नमस्कार मंडळी, आज मी पास्ता करते आणि हा अगदी साधावाला पास्ता आहे ना तो आहे. तर मी टोपामध्ये, मोठ्या टोपात पाणी घेतलेलं आहे. ते छान उकळल्यानंतर त्यात अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घातलं होतं आणि 2 वाट्या मी त्याच्यामध्ये हा पास्ता टाकलेला आहे. 2 वाट्या म्हणजे वजनी प्रमाणात ते पाव किलो आहे आणि हा आपल्याला इतकाच उकळवायचा आहे. उकळी पाण्याला आली ना मगच हे पास्ता टाकायचे आहेत आणि इतकंच की बघा ते सुरीने कट झाला पाहिजे इतकाच आपल्याला तो शिजवायचा आहे, म्हणजे 80% फक्त. त्यानंतर लगेचच आपल्याला एका टोपावर एक चाळण ठेवायची आणि त्याच्यावर हे सगळं पाणी काढून घ्यायचं. हे जे पाणी आहे ना, हा जो स्टार्च आहे तो आपल्याला लागणार आहे म्हणून टाकून द्यायचा नाही आहे. तर आता हे मी बाजूला काढून ठेवते. जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ना ते गरम असतानाच पाणी निथळून गेल्यावर लगेच मोकळा करून ठेवा, नाहीतर तो चिकट होऊन जातो. कारण माझा चिकट होऊन जातो म्हणजे चिकटतात एकमेकांना म्हणून. आणि माझ्याकडे वेळ नव्हता, मुलांनीच आणून दिलं आणि लगेचच मला तो करावा लागला. मग मी ते गडबडीत गडबडीत केलं आणि त्यात व्हिडिओसुद्धा केला, पण पास्ता खूप छान झाला होता. तर आता मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे मोठा आणि लसूण घेतलेला आहे, असं 7-8 पाकळ्या आहेत त्या, आणि त्याच्यामध्ये एकच हिरवी मिरची टाकली होती आणि तो जरासाच भाजायचा आहे, फक्त जरासा कच्चेपणा गेला पाहिजे. मग मी मोठा एक कांदा घेतला होता आणि तो भाजला आहे. कांदासुद्धा भाजताना जास्त नाही भाजायचा आहे, मंदच आचेवर मी ते ठेवलं आहे. आणि जी शिमला मिरची आहे ती आता मी मोठी शिमला मिरची आहे त्यातलं मी अर्धीच घेतली आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ना अगदी चौकोन चौकोन त्याचे भाग झाले पाहिजेत, छोटे छोटेचे, मोठे मोठे ठेवलेले नाही आहेत मी. आणि हे जे बाऊल दिसते ना छोटंसं, तितक्याच मी प्रत्येक भाज्या घेतलेल्या आहेत. आणि काय काय भाज्या घेतल्या ते पण तुम्हाला मी दाखवते. एक छोटंसं गाजर घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी असं ना छोटे छोटे त्याचे तुकडे होतील असं मी कापलेलं आहे. बघा, कापताना छोटे छोटे अगदी तुकडे केले आहेत, म्हणजे एकाचे 4 भाग करून त्याचे बारीक बारीक असे तुकडे केलेले आहेत. तर असाच मी सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत, जसं की वाटाणा कसा छोटासा असतो त्याच प्रमाणात. तर आता बघा काय काय भाज्या घेतल्या आहेत. गाजर घेतलं आहे, वाटाणे घेतलेले आहेत आणि स्वीट कॉर्न घेतलेला आहे आणि शिमला मिरची. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण खूप जास्त परतायचं नाही आहे, ती शिजली नाही पाहिजे. त्याचा कच्चेपणा आहे ना तो आपल्याला हवा आहे, तो खाताना एकदम छान लागतो. त्यातमध्ये स्वीट कॉर्न, वाटाणे वगैरे खूप छान लागतं. तर आता 3 चमचे मी अमूल बटर घेतलेला आहे, मोठा चमचा आहे हा. आणि ते भाजलं थोडंसं परतून घेतलं मी, म्हणजे मेल्ट झाल्यावर मैदा आहे ना तो मी 3.5 चमचे घेतलेला आहे. आणि आपल्याला तो इतकाच भाजायचा आहे जर जे की त्याने त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आणि कच्चेपणा गेला हे आपल्याला कसं कळणार, तर बघा आता आपण जेव्हा हे परतत असताना याला हा फेस आला आहे ना, म्हणजे तो आपला जो कच्चेपणा आहे ना मैद्याचा तो गेलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. तर दूध टाकताना बघा मी 2 वाट्या टाकलेल्या आहे.
दूध एक वाटी टाकले आणि हे दुसरी. आणि आता लगेच गाठी न होऊन देता एकदम फटाफट फटाफट मिक्स करून घ्यायचं. आणि आपला हा व्हाईट पास्ता मी बनवते आहे, तर तो मी आता छान मिक्स करून घेतलेला आहे. व्हाईट पास्ता म्हणजे व्हाईट सॉस पास्ता आपण जरी करत असेल ना, तर थोडीशी त्याच्यात एकच मिरची मी जी टाकली होती ना, ती नक्की टाकून बघा. आणि बघा आपल्याला असं हवं आहे. तर आता थोडंसं मला असं वाटतं ते घट्ट आहे ना, तर मग मी त्याच्यामध्ये हा जो स्टार्च बाजूला काढून ठेवला होता तो मी अर्धी वाटीपेक्षा जरासा जास्त टाकला आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त. आणि मग आता ते छान मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आता हा जो क्रीमीनेस आहे ना, तो जर का आपल्याला असं वाटलं ना की घट्ट आहे घट्ट आहे, तर थोडंसं पाणी टाकायचं. आणि आता ब्लॅक पेपर टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी मीठ टाकलं आहे. बघा मीठ आपण भाजीत पण टाकलं होतं, परत आता हा व्हाईट सॉस बनवतो आहे त्यात पण टाकलेला आहे, म्हणून अर्धा अर्धा चमचाच टाकायचं. आणि पास्ता टाकतानासुद्धा, पास्ता उकळतानासुद्धा आपण अर्धा चमचा टाकलेला, म्हणून ना मिठाचा विचार करूनच टाका. त्यानंतर आपण ज्या वेजीस शिजवल्या होत्या ना, तर त्या आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर आता मी मिक्स हर्ब आहे ना, तो पण एक चमचा टाकून घेतलेला आहे. आणि बस झालं आपलं व्हाईट पास्ता रेडी. आणि त्याच्यामध्ये मला थोडंसं घट्ट वाटतं आहे, तर मी आणखीन थोडासा स्टार्च टाकून घेतलेला आहे. म्हणून हा स्टार्च आहे ना बाजूला ठेवून घ्यायचं, आपल्याला लागेल तसं वापरायला. तर तुम्ही हा पास्ता आहे ना, तुम्ही बरेच प्रकारचे पास्ता खाल्ले असतील, पण हा पास्ता नक्की खाऊन बघा, खूप मस्त लागतो. तर आता मी 2 क्यूब घेतले होते हे चीजचे, तर ते सुद्धा आता टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या पास्ताला एकदम छान चीझीनेस येईल, मस्त एकदम आपला व्हाईट पास्ता एकदम परफेक्ट असा रेडी आहे. आता हा जो पास्ता आहे तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर यासाठीच ना आधी आपण गरमागरम असतानाच पाणी निथळलं की लगेच मोकळं करून घ्यायचं. तर मी आज ते मोकळं केलेलं नाही आहे. तर असा हा आपला पास्ता लगेच रेडी झाला. आणि याला आता जास्त वेळ शिजवायचा नाही आहे, तो पण गरम आहे पास्ता आणि आपलं जे हे व्हाईट पास्तासुद्धा गरम आहे, तर त्याला लगेचच शिजून जातं. जास्त शिजवलं ना तर तो छान नाही लागत, गळायला सुरुवात होते. मग इतकंच आता इतकं याच वेळेपर्यंत ते आपल्याला शिजवायचं आहे, अगदी 1 ते 1.5 मिनटं शिजवायचं आहे. आता मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे, वरून ब्लॅक पेपर टाकलेला आहे आणि मिक्स हर्ब पण टाकले आणि आणखीन एक क्यूब मी चीजची टाकली आहे. इतकंच करायचं आहे. मग तुम्हाला सांगितलं मी पास्ता टाकल्यानंतर जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनटंच करायचं आहे, तेवढाच हे आपला हा क्रीमी पास्ता रेडी आहे. जर तुम्हाला यात पण घट्ट वाटलं तर घाबरायचं नाही, प्रमाण चुकलं वगैरे तुमचं अजिबात प्रमाण वगैरे चुकणार नाही आहे. त्याच्यामध्ये परत एकदा तुम्ही जर का स्टार्च टाकलं तरी चालेल. आता मी आणखीन कांद्याची पात जी माझ्याकडे थोडीशी होती ती मी त्याच्यावरून टाकली आहे, फक्त छान दिसावं म्हणून, पण टेस्ट एक नंबरच येते त्याने. तर आता आपला व्हाईट पास्ता तर तयार आहे आणि खूप छान लागतो, नक्की करून बघा. आणि आता मी हे व्हाईट पास्ता वाढून घेतलेला आहे मुलांसाठी. तर खूप कितीही गडबड असली ना तरीसुद्धा तुम्ही करू शकाल. तर एकदम छान दिसतोय तसाच तो दिसायलाच फक्त छान नाही आहे, तर टेस्टसुद्धा त्याची एक नंबर अशी भारी आहे. नक्की करून बघा, तुम्हीसुद्धा खा आणि तुमच्या मुलांनासुद्धा खायला घाला. तर तुम्हाला माझी जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.